राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. TV9 plus. मिरजेत बनावट नोटा प्रकरणी एकाला अटक. बँकेत बनावट नोटा भरल्याचा गुन्हा उघडकीस आणण्यात यश. मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. बँकेमधील SD मशीनमध्ये 500 रुपयाच्या सहा नोटा आढळून आल्याने खळबळ उडाली होती. या बनावट नोटा भरून पळून जाणाऱ्या एकाला मिरज शहर पोलिसांनी अखेर बेड्या ठोकल्या. HDFC बँकेमध्ये भरणा केलेल्या रकमेत 500 रुपयाच्या सहा बनावट नोटा आढळून आल्या. या प्रकरणी बँकेचे कर्मचारी सचिन तानाजी सूर्यवंशी, राहणार शिपूर, यांनी मिरज शहर पोलिसात फिर्याद दिली होती. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील यांनी या गुन्ह्याचा छडा लावून समंदर बारमल बेलदार, वयवर्षे 36, राहणार धाबे मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव, या फर्निचर विक्री करणाऱ्या आरोपीचा शोध मुक्ताईनगर, जिल्हा बेळगाव येथून त्याला अटक केली आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.